नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठी या दरम्यान आपण सर्वजण खंडोबा महाराजांची घटस्थापना करत असतो. चंपाषष्ठीला घट उत्थापन म्हणजेच घटाचे विसर्जन करत असतो. ज्यांच्या घरी घटस्थापना केली जाते, खंडोबाच्या या षडरात्री उत्सवामध्ये देव घटी बसलेले असतात. षष्टीचा दिवस चंपाषष्ठी, तिलाच स्कंदषष्ठी असे देखील म्हणतात. या दिवशी घट उठवले जातात. या उत्सवातील हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी कुळाचार कुळधर्म केला जातो, नैवेद्य दाखवला जातो, तळी भंडार केला जातो. ज्यांनी उपवास केले असतील ते चंपाषष्ठीच्या दिवशी आपला उपवास सोडतात. मग या दिवशी नेमकं काय करावं, चंपाषष्ठीला नैवेद्य काय दाखवावा, चंपाषष्ठी या तिथीचं महत्त्व काय आहे, ती कशी साजरी करावी, तळी कशी भरावी, तसेच घटाचे विसर्जन कधी करायचं, पूजा कशी करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये एळकोट एळकोट जय मल्हार नक्की लिहा. या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस साली तेरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या दिवसात खंडोबाचे नवरात्र साजरे करायचे आहे आणि तेरा डिसेंबर रोजी घटस्थापना केलेलीच आहे. अठरा डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीला आपल्याला घटाचे विसर्जन करायचे आहे. या सहा दिवसांमध्ये मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. यालाच देव दीपावली असे सुद्धा म्हणतात. आपल्यापैकी ज्यांच्या घरी घटस्थापना केली जाते तेव्हा या सहा दिवसांमध्ये देवपूजा केली जात नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला देवांना स्नान घालायचे आहे, तसंच खंडोबाच्या टाकाला अभिषेक करायचा आहे. या दिवसात चाफ्याची फुले मिळालीच तर खंडोबा देवाला चाफ्याची फुले अवश्य वाहा, कारण खंडोबा देवाला चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहे. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरवांना चाफ्याची फुले वाहली जातात. मणी आणि मल्ल या उन्मत्त झालेल्या राक्षसांसोबत सहा दिवस युद्ध करून चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांना यमसदनी धाडलं होतं. खंडोबा महाराज म्हणजे भगवान शिवाचाच अवतार आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव मार्तंड भैरव असे ठेवण्यात आले आहे. आता आपण बघूया चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय करायचं. या दिवशी सकाळी उठून प्रातर्विधी आटोपून शुचिर्भूत व्हायचं, स्वच्छ वस्त्र घालायचे आणि देवाजवळ आपले आसन टाकून त्यावर बसायचे.
रोजच्या प्रमाणे सर्व देवांना स्नान घालायचे. नंतर आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक ताम्हणामध्ये ठेवायचा. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने स्नान घालायचे. स्त्री सुक्तम, पुरुष सुक्त तसेच शिवमहिम्न एक वेळा म्हणून खंडोबाच्या टाकावरती अभिषेक करायचा. ज्यांच्या घरी टाक नाही, मूर्ती आहे तर त्यांनी मूर्तीला स्नान घालायचे, त्याला अभिषेक करायचा. ज्यांच्या घरी टाकही नाही आणि मूर्तीही नाही अशांनी खंडोबा महाराजांचा फोटो आहे ना, त्या फोटोला फुलांनी पाणी शिंपून श्री सुक्त, पुरुष सुक्त आणि शिवमहिम्न म्हणायचे. चाफ्याची फुले मिळाली तर नक्कीच वाहायची. घटाला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करायची. घरात जर दिवटी असेल तर दिवटी प्रज्वलित करायची आणि त्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळायचे. आणि दिवटी नसेल तर शुद्ध तुपाचे निरांजन लावून त्याने ओवाळायचे. अशा प्रकारे सकाळच्या वेळेला आपली पूजा करून घ्यायची आणि दुपारच्या वेळेला देवाला नैवेद्य दाखवायचा. हा कुळाचाराचा स्वयंपाक असल्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. आणि याच दिवशी आणखी एक नैवेद्य दाखवावा लागतो आणि तो म्हणजे वांग्याचे भरीत आणि रोडगा किंवा पाणगा. रोडगा म्हणजे बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ, दूध आणि कांद्याची पात एकत्र करून केलेली भाकरी. या रोडग्याचा आणि भरिताचा नैवेद्य देवांना दाखवायचा. सोबतच पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवायचा. देवांच्या नैवेद्यासोबतच घोडा, कुत्रा आणि गाय यांचा देखील नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर आपल्या बाजूला घोडा, गाय आणि कुत्रा असेल तर त्यांना हा नैवेद्य खाऊ घालायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. आरतीमध्ये गणपतीची आरती, देवीची आरती, भगवान शिवाची आरती, खंडोबाची आरती अशा प्रकारच्या आरत्या करायच्या. आणि हो, गुरुची आरती, तुमचे जे गुरु आहेत त्या गुरुची आरती देखील करायची. आरती झाल्यानंतर घटाचे विसर्जन करायचे. काहींच्याकडे धान्य घातले असेल तर काहींकडे नुसता कलश असेल, अखंड दिवा देखील असतो. कलशावरती, घटावरती तसेच अखंड दिव्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या. दिवा, कलश, घट किंचित हलवायचे आणि अशा रीतीने घट विसर्जन झाल्यानंतर या दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांची तळी भंडार करायचा असतो. त्यावेळी तळी आरती म्हणायची असते. घटाचे विसर्जन झाल्यानंतर तुम्ही दुपारी तळी भंडार करू शकता. ज्यांना वेळ नसेल त्यांनी संध्याकाळी जरी केला तरी देखील चालतो.
तळी भंडार करताना एळकोट एळकोट जय मल्हार असा जयघोष करायचा असतो. ज्या वेळेला मार्तंड भैरव आणि मन्नी मल्लासूर यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं त्यावेळेला सप्तऋषींनी देवसेनेचा विजय होण्यासाठी प्रतिष्ठान मांडलं होतं. मणिमल्लासुराचा प्रभाव होऊ लागला तेव्हा या प्रतिष्ठानावर एक एक विजयमाळ चढवली जाऊ लागली. आपण आता खंडोबाचे जे नवरात्र साजरे करतो तो हाच विधी आहे. आणि मल्हारी मार्तंड ज्या वेळेला विजयी झाले त्यावेळी सप्तऋषींनी ते प्रतिष्ठान विसर्जित करताना त्यावेळी जो जयघोष केला त्यालाच तळी भंडार असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आजही नवरात्रामध्ये खंडोबा महाराजांच्या नावानं त्यांचा जयघोष केला जातो. आता आपण बघूया तळी कशी भरावी, त्यासाठी साहित्य काय लागेल. तर साहित्य बघा, एक ताम्हण, विड्याची पाच पानं, पाच सुपाऱ्या, पाच नाणे आणि दिवटी. दिवटी जर नसेल तर तुपाचे निरांजन घात तुपाचे निरांजन घ्यावेत. खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, हळद म्हणजेच भंडारा घ्यायचा आणि खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. त्यानंतर पाच, सात, अकरा अशा विषम संख्येमध्ये घरातील मंडळींनी जमायचं. ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे. ताम्हणात किंवा ताटात पाच विड्याची पानं ठेवावीत, त्यावर एक एक नाणं ठेवावं आणि नाण्यावर एक एक सुपारी ठेवावी. मधोमध खोबऱ्याची वाटी ठेवावी आणि वाटीमध्ये भंडारा ठेवावा म्हणजेच हळद ठेवावी. ताम्हणामध्ये किंवा ताटामध्ये खंडोबा महाराजांचा टाक ठेवावा. काही ठिकाणी तळी भरताना कलशही घेतला जातो. आपल्याकडे जी पद्धत असेल तशा पद्धतीने करावं. ड्युटी घ्यायची, ती प्रज्वलित करायची. ड्युटी नसेल तर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. प्रथम टाकाची पूजा करायची, नंतर टाकाला भंडारा वाहायचा. भंडारा वाहत असताना पुढील मंत्र म्हणायचा. स्कंदनाभी समुद्रभूते श्री मैराल प्रियंकारी गौरी प्रिय तडित गौरी लक्ष्मी सुते नमस्तुते. हा मंत्र म्हणून खंडोबा महाराजांना भंडारा वाहायचा. प्रज्वलित केलेल्या दिवटीने खंडोबा महाराजांना ओवाळायचे. दिवटी नसेल तर दिव्याने ओवाळायचं. आता आपण तळी भंडार करणार आहोत. पाच, सात किंवा अकरा अशा विषम संख्येमध्ये घरातील मंडळींनी जमायचं किंवा शेजाऱ्यांना बोलावलं तरी चालते. प्रत्येकाच्या कपाळाला भंडारा लावायचा. सर्वांनी मिळून ते ताम्हण वरती उचलायचं आणि कपाळी लावायचं. असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. हे करत असताना खंडोबा महाराजांचा जयघोष करायचा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष म्हणायचा. नंतर तळी आरती म्हणायची. तळी आरती झाल्यानंतर जमिनीवर थोड्या अक्षदा ठेवायच्या, त्यावर ताम्हण किंवा ताट ठेवायचे, खोबऱ्याचे तुकडे करायचे. प्रत्येक पान सुपारीवर खोबऱ्याचे तुकडे टाकायचे, भंडारा व्हायचा आणि दिवटीने किंवा दिव्याने पुन्हा एकदा ओवाळायचे आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करायचा. ड्युटी बाहेर अंगणात जेजुरीच्या दिशेकडे ठेवून उभी करायची, ती तशीच शांत होऊ द्यायची. ज्यांचे अशाच प्रकारे चंपाषष्ठी म्हणजेच ज्यांच्या घरी खंडोबा महाराज कुलदैवत आहे त्यांनी अशाच प्रकारे चंपाषष्ठीला, दसऱ्याला, सोमवती अमावस्येला देखील तळी भंडारा अवश्य करावा.
आपण आता मल्हारी मार्तंडचा म्हणजेच खंडेरायाचा जयघोष करणार आहोत. मल्हारी मार्तंड जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदव उदव, भैरोबाचं चांग भलं, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदाही लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय हो, खंडेराव महाराज की जय हो, सदानंदाचा येळकोट.